जनतेला आदर्श मल्हार बहुजन सेना ऑल इंडियाचे संस्थापक अध्यक्ष अभिलाल दादा देवरे, कविताताई अभिलाल देवरे यांच्याकडनं जय भीम, जय मल्हार, जय संविधान, जय महाराष्ट्र. शिंदे फडणवीस पवार यांची लायकी नसताना यांना आपण मुख्यमंत्री बनवलं आणि महाराष्ट्रातील सर्व धर्म समभाव, आदिवासी, धनगर, मराठा, ओबीसी, जैन, वाणी, मारवाडी, हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई सर्वच गोरगरिबांची लायकी असताना 11 महिने 330 दिवस अखंड प्रशिक्षण, मी स्वतः वर्ग शिक्षक म्हणून कॅटलॉगवरती नोंद असताना आम्हाला घरचा रस्ता दाखवला म्हणून या शिंदे फडणवीस आणि पवार यांचा जाहीर निषेध. यांची लायकी नसताना, यांनी घोटाळा बहादूर असताना, यांनी फसवणूक केली असताना आपण यांना मुख्यमंत्री बनवू शकतो आणि माझ्या महाराष्ट्रातील 1,34,000 प्रशिक्षणार्थ्यांना, 1,75,000 प्रशिक्षणार्थ्यांना आणि तसेच 2014मध्ये लायकी नसताना प्रधानमंत्री पद मिळालं, गृहमंत्री पद मिळालं ते नरेंद्र मोदी आणि अमित शहांना. नरेंद्र मोदींनी 14मध्ये, देवेंद्र फडणवीसांनी 14मध्ये दिलेला शब्द माझ्या धनगर बांधवांना, त्यांची लायकी नसताना आपण त्यांना सत्तेवर बसवलं आणि आपली लायकी असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपलं घर 36 क्रमांकावर दिलेलं असताना सुद्धा आज त्या राज्यात आणि केंद्रात सत्ता असताना आपल्याला दिलं नाही. धनगरांना ST आरक्षण मिळू शकतं. र आणि ड चा प्रश्न नॉर्मल प्रश्न करून राजकीय खेळी करून आज राज्याचे राज्यकर्त्यांनी आपल्याला नोकरी शिक्षणापासून तसे आरक्षणापासून वंचित ठेवलेलं आहे, म्हणून त्यांचा जाहीर निषेध करतो. मतदानाच्या वेळेस 2.5 कोटी धनगरांचा मतदान घेण्यासाठी या आपल्याकडे गोंडा गोडतात. आज येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत इंग्रजांसारखं यांना सडुकी पडो आपण केल्याशिवाय राहणार नाही. माझ्या 2.5 कोटी धनगर बांधवांना आणि 1,75,000 प्रशिक्षणार्थी बांधवांना, सर्व धर्म समभाव गोरगरिबांच्या मुलांना माझं जाहीर आव्हान आहे. अभिलाल दादा देवरे करोना काळापासून आजपर्यंत 1,25,500हून अधिक गोरगरीब जनतेची सेवा केली, त्यांच्या आरोग्य सेवा केली. एवढंच काय, माझे डिलिव्हरी माता, अपघात आणि ऑपरेशन करणाऱ्या गोरगरीब जनतेला वाचवण्यासाठी अभिलाल दादा देवरे आदर्श मल्हार बहुजन सेना ऑल इंडियाच्या माध्यमातून हजारो लोकांना मोफत रक्तदान करून त्यांचा जीव वाचवला आणि आज वयाच्या 34व्या वर्षी माझा जीव घेण्याचा प्रयत्न हे राज्याचे देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, मंगल प्रभात लोढा आणि अजित पवार, देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि अमित शाह करत आहेत.
म्हणून यांना या राजकारणामध्ये तडीपार केल्याशिवाय आपण शांत बसणार नाही. अरे, 16 दिवस अन्नत्याग करणारा, जगातला वयाच्या 34व्या वर्षी अन्नत्याग करणारा अभिलाल दादा देवरे आणि त्यांचा परिवार आहे. मला साथ देणारा, ज्या प्रकारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पाठीमागे त्यांच्या खांद्याला खांद्या लावून भक्कमपणे 2 वर्षे 11 महिना 18 दिवस संविधानाचा अमृत तयार करत असताना माझ्या रमाई माताने साथ दिली, तसेच माझी धर्मपत्नी कविताताई अभिलाल दादा देवरे यांनी मला भक्कमपणे साथ दिली. एवढंच काय, ज्या प्रकारे स्वराज्याची स्थापना करत असताना छत्रपती शिवाजी महाराजांना जिजामाताने साथ दिली, तसे माझी आई आशाताई चिंतामण देवरे यांनी मला भक्कमपणे त्यांचा आशीर्वाद, मला त्यांची साथ दिली. माझी बहीण पवित्राबाईंनी साथ दिली. माझा 10 वर्षाचा मुलगा राजेश आणि 10-14 वर्षाची मुलगी भाग्यश्रीने सुद्धा साथ दिली. आणि आज 34 दिवसापर्यंत वयातल्या 10 वर्षाचा माझा मुलगा, माझी 14 वर्षाची मुलगी आणि धर्मपत्नी कविता आणि आई आसरताई, बहीण पवित्राबाई 34 दिवसापर्यंत माझ्यासोबत बलिदान देत आहेत. हे पाप या देवेंद्र फडणवीस आणि नरेंद्र मोदींच्या सरकारला घेतल्याशिवाय सोडणार नाही. या आमचा पाप घेत आहेत, आम्ही पुण्याचा रस्ता आजमावला आहे. कारण गोरगरिबांच्या मुलांना नोकरी मिळण्यासाठी आम्ही हा लढा उभा केलेला आहे आणि आमचा जीव घेण्याचा प्रयत्न हे राज्य आणि केंद्र शासन करत आहे. असं आम्ही या संपूर्ण देशाला स्वातंत्र्यामध्ये ज्या महापुरुषांनी रक्ताचं पाणी केलं, रक्त सांडलं, एवढंच काय, या देशामध्ये अन्नत्याग आंदोलन, उपोषण करणारे माझे महापुरुष, जेलमध्ये राहून उपोषण करणारे माझे महापुरुष, अन्नत्याग करणारे माझे महापुरुषांकडे सुद्धा लक्ष दिलं जातं. परंतु माझ्या धुळे जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, तहसीलदार, प्रांत अधिकारी, पोलीस अधीक्षक, पोलीस निरीक्षक, तसेच ग्रामपंचायतपासून तर महसूल खात्यापर्यंत सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांना सुद्धा संविधान मान्य नसावं, कारण त्यांनी अद्याप माझ्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. आज 15वा दिवस. अरे, वयाच्या 34व्या वर्षी 16 दिवस अन्नत्याग करून, आज 15 दिवस आंदोलन करून आणि आनंदखेडा इथं 3 दिवस आंदोलन, एकूण 34 दिवस आंदोलन करणारा या हा युद्धाकडे जर तुम्ही दुर्लक्ष करत असेल तर तुम्ही संविधानाच्या विरोधक आहेत. तुम्ही कदाचित तुम्हाला संविधान मान्य नाही, तुम्हाला स्वातंत्र्य मान्य नाही आणि गोरगरीब जनतेची सेवा करण्यासाठी तुम्हाला जरी त्या पदावर बसवलेला असेल तर तुम्ही राज्य आणि केंद्र शासनाचे दलाली करत आहेत का, असं या माझ्या महाराष्ट्रातील आणि भारत देशाची जनता तुम्हाला विचारल्याशिवाय राहणार नाही. अभिलाल देवरे बलिदान देत असताना कफन बांधून बसलेला आहे. माझ्या धर्मपत्नी कविताचा कुंकू पुसून मी या गोरगरीब जनतेला, आदिवासीच्या मुलांना, धनगरांच्या मुलांना, ओबीसी आणि मराठाच्या मुलांसाठी, हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई सर्वच आम्ही भाई भाई, सर्वांच्या मुलांसाठी कुंकू पुसून, कविताचा कुंकू पुसून मी बलिदान देत आहे आणि ती सुद्धा मला साथ देत आहे. तुम्ही काळजी कशाला करता? भीक घालत नाही मी तुमच्या याच्यावर. तुम्हाला वाटत असेल की अभिलाल देवरेला आम्ही जेलमध्ये टाकू, आम्ही अभिलाल देवरेला त्रास देऊ, अरे तो तुमच्या जिंदगानीला. तुम्हाला जर माझ्या बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान मान्य नसेल, माझ्या देशातल्या महापुरुषांनी रक्त सांडलेलं जर तुम्हाला मान्य नसेल, जर माझ्या देशामध्ये संविधान आणि स्वातंत्र्य असून माझ्या देशाला जर तुम्ही मानत नसाल तर तुम्हाला आम्ही मानू शकत नाही. कारण आम्ही भारतीय राज्यघटनेचा कलम क्रमांक 14 समानतेचा हक्क, कलम क्रमांक 15(4), 16(4), 19 A B G नुसार हे आंदोलन करत आहे. कलम क्रमांक 21, 21 ए म्हणजे शिक्षणाचा अधिकार आणि कलम क्रमांक 23 मजुरी विरुद्ध तुम्ही बंदी घालू शकत नाही. तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने नोकरी करत आहात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने या राज्याचे आणि देशाचे नेतृत्व करत आहे. तुम्ही मुख्यमंत्री आहेत, तुम्ही प्रधानमंत्री आहेत आणि संविधानाचा जर तुम्हाला विसर पडला असेल तर आम्ही तुमचा जाहीर निषेध करतो. का म्हणून तुम्ही आम्हाला आमच्याकडे दुर्लक्ष करतात? आम्हाला कलम क्रमांक 38, 39, 41, 43, 46, 51 ए जे आंतरराष्ट्रीय उडान अनुच्छेद 2, अनुच्छेद 23, अनुच्छेद 25 नुसार या महाराष्ट्रातील गोरगरीब जनतेला नोकरी मिळू शकते आणि माझ्या महाराष्ट्रातील 2.5 कोटी धनगरांना ST प्रमाणपत्र मिळू शकतो. हे आम्ही जाहीर आवाहन करत आहे. या वयाच्या 34व्या वर्षी अभिलाल दादा देवरे या धनगर समाजासाठी आणि सर्व धर्म समभाव तरुण पिढीच्या भविष्यासाठी लढत आहेत. हा किसी से कम नाही. म्हणून माझा पुढचा लढा अखंड चालू राहील हे जाहीर आव्हान करतो. जोपर्यंत माझ्या धनगर बांधवांना, जोपर्यंत माझ्या प्रशिक्षणार्थी बांधवांना तुम्ही न्याय देत नाही तोपर्यंत अभिलाल दादा देवरे शांत बसणार नाही. येणारा काळ जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत, महानगरपालिकाच्या वेळेस इंग्रजांसारखं तुम्हाला तडीपार करू. येणारा काळ तुमच्यासाठी महागात जाईल. ज्या प्रकारे अभिलाल दादा देवरे यांच्या परिवाराने काळी दीपावली आंदोलन केलं, त्याच प्रकारे या नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, मंगलप्रभात लोढा, अजित पवार एक यांच्या दलालांना सुद्धा आपण काळ निवडणूक घातल्याशिवाय घालणार सोडणार नाही. यांना निवडणुकीमध्ये तडीपार करू.
यांना सडोकी पडो करू. 150 वर्षे राज्य करणाऱ्या इंग्रजांना जर आपण या देशाच्या महापुरुषांनी सडोकी पडो केले असेल आणि आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळालेलं असेल तर अभिलाल देवरे सुद्धा धनगर समाजाला आरक्षण आणि महाराष्ट्रातील आदिवासीच्या मुलांना, धनगरांच्या मुलांना, ओबीसी मराठांच्या मुलांना, जैनवाणी मारवाडींच्या मुलांना, हिंदू मुस्लिम शीख ईसाई सर्वच आम्ही भाई भाई सर्वांच्या गोरगरिबांच्या मुलांना नोकरी भेटल्याशिवाय शांत बसणार नाही. अरे तुमची लायकी नसताना जर तुम्हाला राज्याचे मुख्यमंत्री देशाचे प्रधानमंत्री पद मिळत असेल तर आमच्या गोरगरिबांच्या मुलांनी तर पदवीधर, D.Ed, B.Ed, engineer अनेक प्रकारचे डिग्र्या त्यांच्याकडे असून त्यांना तुम्ही घरचा रस्ता दाखवला असेल तर तुम्हाला सुद्धा आम्ही घरचा रस्ता दाखवल्याशिवाय शांत बसणार नाही. तुम्ही आमच्यामध्ये कितीही दलालांना पाठवा, कितीही सांगा, कंत्राटी तक्तावर नोकरी मागण्याचा प्रयत्न काही लोक करत आहेत, त्यांना सुद्धा मी जाहीर आवाहन करत आहे की मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानुसार 240 दिवसाचा कामगार कायदा असतो. अभिलाल दादा देवरे यांनी वर्ग शिक्षक म्हणून हुद्दा लागलेला आहे आणि इयत्ता तिसरीवरती नोंद, कॅटलॉगवरती नोंद आहे वर्ग शिक्षक म्हणून. इयत्ता तिसरीचा वर्ग शिक्षक म्हणून जर माझी नोंद असेल तर मला कामगार कायदा लागतो, मला परमानंट नोकरी मिळू शकतो. ज्या प्रकारे 12वी आणि पदव्युत्तर तरुणांना वस्ती शाळेमध्ये नोकरी भेटलेली आहे, ते शिक्षक बनलेले आहेत, त्याच प्रकारे माझ्या महाराष्ट्रातील गोरगरिबांच्या मुलंसुद्धा परमानंट शिक्षक बनतील. तुम्ही चुकीच्या मागणी करू नका, तुम्ही कोणाच्या गुलामी करू नका, कोणाच्या दलाली करू नका. माझ्या महाराष्ट्रातील प्रशिक्षणार्थ्यांना सुद्धा मी सांगत आहे, चुकीच्या मागे लोकांच्या मागे फिरून तुमचं आयुष्य उद्ध्वस्त करू नका. आज नोकरीसाठी तुम्हाला एकत्र येणं, अभिलाल दादा देवरे यांना सपोर्ट करणं खूप महत्त्वाचं आहे. अरे वयाच्या 34व्या वर्षी बलिदान देणारा तरुण तुमचं जर नेतृत्व करायला तयार असेल आणि स्वतः जरी नोकरीसाठी जर झटत असेल तर त्याला तुम्ही साथ द्या, जातीवादी करू नका आणि चुकीच्या माणसांमागे फिरून तुमचं आयुष्याचं वाटोळं करून घेऊ नका. एवढंच मी प्रशिक्षणार्थ्यांना सुद्धा जाहीर आव्हान करत आहे. आणि या महाराष्ट्रातील एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, मंगल प्रभात लोढा, अजित पवार, नरेंद्र मोदी यांच्या दलालांना आणि यांना निवडणुकीच्या वेळेस तडीपार केल्याशिवाय राहू नका, यांना घरचा रस्ता दाखवल्याशिवाय राहू नका. कारण आपली लायकी असताना आपल्याला जर यांनी घरचा रस्ता दाखवलेला आहे तर यांची लायकी नसताना यांना सुद्धा आपण घरचा रस्ता दाखवू. एवढंच बोलतो. जय हिंद, जय भारत, जय मल्हार, जय संविधान, जय महाराष्ट्र, जय भीम, जय भारत.